सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचे बिगुल वाजता शहरातील राजकीय वातावरण तापले असून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांच्या चर्चेला वेग आलाय. नुकतेच नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले असून हे पद obc प्रवर्गासाठी राखीव असल्यानं अनेक इच्छुकांनी मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्या आहेत. या पार्श्वभूमीवर मूळ ओबीसींना उमेदवारी मिळाली पाहिजे. obc समाजाला या ठिकाणी संधी मिळालेली आहे, त्यांच्यावरती अन्याय न करता आपण त्यांना साथ द्यावी, उद्या मूळ उमेदवारांना उमेदवारी द्यावी आणि ओबीसींना या ठिकाणी राजकीय संधी मिळवून द्यावी, अशी भूमिका भाजपचे ज्येष्ठ नेते रविकाका बोरावके यांनी मांडत ज्या ठिकाणी obc आहे त्या ठिकाणी मूळ ओबीसींना उमेदवारी मिळाली पाहिजे असं परखड मत भाजपचे ज्येष्ठ नेते रविकाका बोरावके यांनी व्यक्त केलंय. पहा काय म्हणाले रविकाका बोरावके. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
नमस्कार. एस चोवीसला आपण या ठिकाणी मुलाखतीसाठी आलात आणि आपल्याला सांगायलाही मला या ठिकाणी आनंद वाटतो की आज आरक्षण नगरपालिकांच्या संदर्भातलं महाराष्ट्रातलं सगळ्यांचं झालेलं आहे. वार्ड रचनाही झाल्यात, वार्ड रचनेचे देखील आरक्षण ठरलेलं आहे. महानगरपालिकांचं येत्या काही दिवसामध्ये आता होऊ पाहत आहे आणि आपण आता जसा प्रश्न केला की आता या कोपरगावला देखील ओबीसीचं आरक्षण नगराध्यक्षपदासाठी आलं आहे, त्याबाबत भूमिका काय आहे? अगदी स्पष्टच त्याबाबत भूमिका आहे की हे आरक्षण जे आहे हे घटनेनं दिलेलं, संविधानानं दिलेलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे ओबीसीसाठी एक घटक निर्माण केलेला आहे. जसं वेगवेगळ्या जातीचा, मागास जातीचा एक केलेला आहे, तसं ओबीसीचा एक घटक निर्माण केलेला आहे. कारण यांना वंशानुवर्ष जे वंचित राहिलेले आहेत आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आणि समाजाच्या दृष्टीने सुद्धा, संख्येच्या दृष्टीने सुद्धा जे वंचित राहिलेले त्यांना ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी म्हणून काही आरक्षण जाहीर केलेलं. मग ते शैक्षणिक असेल, आर्थिक आरक्षण असेल, नोकरीचं आरक्षण असेल, तसंच आता हे राजकीय आरक्षण ओबीसीचं झालेलं आहे. तर याबाबत जर म्हणायचं ठरलं तर पार्टीचा निर्णय तर असा आहे की शेवटी पार्टीने तर असं सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण असेल तर त्या ठिकाणी ओरिजिनल ओबीसींना निश्चितपणानं त्या ठिकाणी तिकीट दिलं जावं, अशा प्रकारची भूमिका पार्टीची आहे. तुम्ही महानगरपालिकेच्या बाबतीत आणि नगरपालिकेच्या बाबतीत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत युतीच्या संदर्भातही मला विचारलं, तसं पार्टीने तेही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी महायुती ही झाली पाहिजे आणि नाही झाली तर मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी लढती होतील आणि निवडणुका संपल्यानंतर मात्र पुन्हा आम्ही एकत्र राहून महायुतीची सत्ता त्या त्या नगरपालिकामध्ये राहील, अशा प्रकारचं पक्षाचं धोरण आहे. शक्य होईल तर युती करावी जास्तीत जास्त, अशा प्रकारची भूमिका आहे. तर त्या पद्धतीने उमेदवार उभे राहतीलच.
कुणबी आरक्षणमधून देखील उमेदवार उभे.
कुणबी आरक्षणच्या बद्दल जर म्हणायचं झालं तर कुणबींना देखील ओबीसीमध्ये घेतलेलं आहे. म्हणजे ओबीसीची जी काय व्याख्या केलेली आहे घटनेनं, संविधानानं, त्याच्यामध्ये जे काय बाकीचे जाती आहेत, मग साळी, माळी, कोळी वगैरे वगैरे ज्या काय तीन एकशे जाती, तीनशे चारशे जाती आहेत, त्यामध्ये कुणबी पण हा आहे. पण कुणबी हा घटक तो वेगळा घटक आहे. कुणबी कुणबी म्हणजे शेतकरी आणि जो पूर्वापार शेती करत आलेला आहे असा कुणबी आहे. आणि कुणबी हा जातीचा जरी तो कुणबी असला तरी आज जी काय मागणी महाराष्ट्रामध्ये होते आहे की संपूर्ण मराठा समाजाला कुणबीमध्ये घ्या, परंतु तो विषय हा न्यायप्रविष्ट आहे. संपूर्ण समाजाला कुणबीमध्ये जर घ्या म्हटलं तर ते ओबीसीचा मूळ उद्देश आहे, तो मूळ उद्देशच संपुष्टात येऊन जातो. ओबीसीला घटनेनं अधिकार जे दिलेले आहेत ते वर्षानुवर्षे जे मागास राहिलेले आहेत त्यांना ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी ओबीसीचं आरक्षण किंवा ओबीसीच्या सवलती घटनेने बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. संपूर्ण मराठा समाजाला जर कुणबी म्हणायचं आणि त्यांना जर ओबीसीमध्ये जर घ्यायचं म्हटलं तर जो मूळ उद्देश आहे तो मूळ उद्देशच संपुष्टात येतो. हा कुणबी म्हणून जर कुणी त्या ठिकाणी येत असेल तर एक त्याच्यामध्ये मान्य करावं लागेल माझ्यासारख्याला सुद्धा, कारण मराठा समाजामध्ये सुद्धा किंवा कुणबींमध्ये सुद्धा गोरगरीब जनता आहे, ज्यांचं देखील हातावरती पोट आहे की त्यांना देखील शैक्षणिक आरक्षणाची गरज आहे, त्यांना देखील आर्थिक आरक्षणाची, आर्थिक मदतीची आणि नोकरीची गरज आहे. अशांना त्या ठिकाणी आरक्षणाच्या सवलती मिळाल्या तर त्यामध्ये दुमत असायचं कोणाचं कारण नाही. परंतु मुख्य उद्देश असा आहे की तुम्ही हे राजकीय आरक्षण जर तुम्ही मागत असाल आणि राजकीय आरक्षण जर घेत असाल तर तुम्ही संख्येने जर मोठे असाल आणि कुणब्यांची संख्या त्यामध्ये जर येत असेल आणि इकडे मोरी ओरिजिनल ओबीसींची संख्या ही कमी आहे म्हणून त्यांना आरक्षण, राजकीय आरक्षण दिलं जात आहे, तर तुम्ही देखील त्या आरक्षणावरती म्हणजे तुम्ही म्हणजे मराठा किंवा कुणबी, मराठा कुणब्यांचं सर्टिफिकेट घेऊन जर त्या आरक्षणाचा गैरफायदा घेऊ पाहत असतील तर हा ओरिजिनल ओबीसींवरती अन्याय नाही का? म्हणून मूळ उद्देशाला त्या ठिकाणी घाला घातला जातोय का? अशा पद्धतीचं ते एक ते षडयंत्र किंवा अशा पद्धतीचं अतिक्रमण, अन्याय हा मूळ ओबीसीवरती होऊ शकतो. म्हणून माझी तर विनंती अशी असेल की पक्षाचं धोरण आहे ज्या ठिकाणी मूळ ओबीसी आहेत त्यामुळे ओबीसींना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाल्या पाहिजेत. आणि या ठिकाणी जे सक्षम आहेत, वर्षानुवर्षे निवडणुका करतायत, दहा दहा वर्षे पाच पाच वर्षे प्रत्येक निवडणुकीला उभे राहत आहेत, जनरल म्हणून पण उभे राहत आहेत, परंतु आज निवडणूक जाहीर झाली ओबीसीची म्हणून कुणबीचं सर्टिफिकेट आणायचं ओबीसी म्हणून उभं राहायचं, हा अन्याय होता कामा नये. हा अन्याय होऊ नये म्हणून ओबीसी बांधवांनी देखील या ठिकाणी जागरूक राहिलं पाहिजे, उमेदवाऱ्या करायला पुढे तयार आलं पाहिजे. उमेदवारच जर नसतील ओबीसीचे कुणी उभे राहत तर मात्र ते होणारच आहे. म्हणून ओबीसी बांधवांनी सुद्धा हा जो फायदा आपल्याला ओबीसी समाजाला जर दिलेला असेल घटनेनं, तर ते आपण निश्चितपणाने मिळवलं पाहिजे आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. जर दुसरं कोणी अतिक्रमण तुमच्यावरती करत असेल तर जागरूक राहणं हे obc समाजाचं काम आहे. आणि म्हणून मी obc समाजाला सुद्धा या या माध्यमातून आपल्या माध्यमातून जाहीरपणाने सांगू इच्छितो की आपण देखील जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचे उमेदवार आणि राजकीय राजकारणामध्ये प्रवेश करायला पाहिजे, केला पाहिजे, तर तुमच्या हक्कांवरती गदा येणार नाही. आपण गप्प बसून चालणार नाही. ओबीसी बा obc बांधवांना देखील माझी हीच विनंती आहे की आपण गप्प बसून चालणार नाही. आपल्यावरती जर अतिक्रमण होत असेल तर ती जागरूकता आली पाहिजे. आपण चांगल्या पद्धतीने उमेदवाऱ्या केल्या पाहिजे, समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी पुढे आलं पाहिजे. अशा प्रकारची या ठिकाणी भूमिका असणं काही गैर नाहीये, कारण तो अधिकार आहे.
पालकमंत्र्यांनी देखील obc संदर्भात काही जाहीर घोषणा केली.
निश्चितपणानं अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे आहेत, त्यांच्या मतदारसंघातली राहता नगरपालिका देखील ओबीसीसाठी आरक्षित झालेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं की माझ्या राहता नगरपालिकेमध्ये मी मूळ obc जे आहेत अशांनाच त्या ठिकाणी उमेदवारी देणार आहे. अशा प्रकारचं जाहीर भूमिका त्यांनी घेतलेली आहे, कारण पक्षाने देखील तसंच सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने सगळीकडे पक्षाचे देखील उमेदवार येतील हे सगळ्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. वर्षानुवर्ष निवडणुका लढवायच्या, सर्वसाधारण जागेवरती लढवायच्या, म्हणजे गेल्या नगरपालिकेची निवडणूक असो, महामंडळाची निवडणूक असो, नगरपालिकांची निवडणूक, वार्डाची निवडणूक असो, सगळ्या निवडणुका जनरल म्हणून लढवायच्या आणि आताच्या निवडणुकीला कुणबीचं सर्टिफिकेट पुढे करायचं आणि मी obc आहे म्हणून उभं राहायचं, हा obc समाजावरती अन्याय होईल. तो हा अन्याय obc वरती होऊ शकेल. म्हणून माझी विनंती आहे की अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आमच्या कुठल्याही बांधवांनी घेऊ नये. मूळ obc समाजाला या ठिकाणी संधी मिळालेली आहे, उद्या ती संधी परत असणार नाहीये. मग त्यांच्यावरती हा अन्याय न करता आपण त्यांना साथ द्यावी, ओरिजिनल उमेदवारांना उभं करावं आणि ओरिजिनल ओबीसींना या ठिकाणी ही राजकीय संधी मिळवून द्यावी, अशा प्रकारची माझी भूमिका राहील आणि अशा पद्धतीचंच या ठिकाणी घडावं अशी माझी इच्छा आहे.
अ, राज्यात जो संघर्ष पाहावयास मिळत आहे maratha आणि obc, त्याचा परिणाम आपल्या कोपरगाव नगरपालिकेवर होईल का? काय वाटतं तुम्हाला?
तसा संघर्ष हा तो आता कोर्टात चालू आहे, त्याबद्दल बोलणं फार उचित होणार नाहीये, कारण मूळ हा विषय हा घटनेचा विषय आहे. घटनेचा विषय, घटनेचा चौदावा, पंधरावा आणि सोळावा कलमेचा तो विषय आहे. त्याचा उहापोह आता कोर्टामध्ये होणार आहे, पूर्वी पण झालेला आहे, आताही परत होईल. आणि हा जो संघर्ष राज्यामध्ये चालू आहे तर माझ्यासारख्याचं मत एक वेगळं आहे. माझ्यासारख्याचं मत, मला maratha समाजाबद्दल आक्षेप नाही आहे. maratha समाजामध्ये देखील गरीब maratha आहेत, कमी शिकलेले आहेत, ग्रामीण भागामध्ये राहणारे आहेत, गरीब शेतकरी आहेत, त्यांना आर्थिक arakshan, शैक्षणिक arakshan, नोकरीचं arakshan हे मिळायला हरकत नाही, परंतु त्यांना राजकीय arakshan असता कामा नये अशा प्रकारची माझी भूमिका राहील. कारण हे राजकीय arakshan जे दिलेलं आहे हे राजकीय arakshan obc समाजाला हा समाजा संख्येने कमी आहे म्हणून दिलेलं आहे. समाजाची एका समाजाची संख्या जास्त असतानाही ते जर कुणबीचा दाखला घेऊन ओबीसीच्या हक्कावरती जर गदा आणत असेल तर हे थोडंसं चुकीचं आहे. म्हणून माझी ही विनंती आहे की maratha समाजाला विरोध नाही आहे, या जबरदस्तीने सवलती लाटण्यासाठी म्हणून जे काय षडयंत्र रचले जात आहेत त्या षडयंत्राला विरोध आहे. अहिल्यानगरच्या पालकमंत्र्यांनी भूमिका जाहीर केलेली आहे. त्यांच्या मतदारसंघातल्या राहता हा देखील ओबीसीसाठी राखीव झालेला आहे आणि त्यांनी जाहीर भूमिका घेतलेली आहे की ओबीसी समाजाचा, मूळ ओबीसी समाजाचा जो कोणी व्यक्ती असेल त्यालाच मी या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देईल. माझं तर सर्व नेते मंडळींना असं म्हणणं आहे, सर्व पक्षाच्या नेते मंडळींना असं म्हणणं आहे की ही ओरिजिनल obc आपले कार्यकर्ते आहेतच, मग आपल्या ओरिजिनल कार्यकर्त्यांना सुद्धा आपण संधी देणं हे आपलं कर्तव्य आहे. वर्षानुवर्षे ते जर आपल्याबरोबर काम करतायत, obc समाजाचे आपले कार्यकर्ते आहेत, त्यांना ही संधी निर्माण झालेली आहे. ही संधी जर त्यांची गेली, डावलली गेली तर पुन्हा पुढे ते काय कशा पद्धतीने आपल्या समोर येणार आहेत, त्यांचं कसं आपण मतदान समर्थन करणार आहात, यांचं कसं त्या कार्यकर्त्यांचं समाधान करणार, त्यांना कसं सांभाळणार आहात. म्हणून माझी सर्व पक्षाच्या नेते मंडळांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी ओरिजिनल obc उमेदवारी आहे, arakshan आहे, त्या ठिकाणी ओरिजिनल ओबीसींनाच उमेदवारी द्यावा द्याव्यात अशा प्रकारची भूमिका नेते मंडळांनी सुद्धा घ्यावीत आणि obc समाजाला न्याय द्यावा अशा प्रकारची विनंती राहील. कारण maratha समाजातल्या जर प्रस्थापितांनी कुणबीचं arakshan घेऊन जर ओबीसीवरती अन्याय केला तर obc समाज शांत बसणार नाही, obc समाजाचा रोष आपल्यावरती येऊ शकतो. म्हणून नेते मंडळींना माझी विनंती आहे की ही एकच निवडणूक अशी आहे की आता obc झालाय तर द्या संधी. वर्षानुवर्षे जे चाललंय त्याला आज जर कुठं आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची संधी मिळत असेल तर ती द्यावी अशी माझी सर्व नेते मंडळींना या ठिकाणी विनंती आहे. धन्यवाद.
विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस I P. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस.